सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम संपन्न. निसर्गाचा समतोल जर राखला तरच आपले अस्तित्व टिकून राहील आणि हाच समतोल दीर्घकाळ टिकून राहण्याकरिता सलग दोन वर्षापासून सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा pusad तर्फे नियमित वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतला जात आहे. याही वेळेस the Buddhist international school Kakardhati येथील सर्व विद्यार्थी आणि तेथील शिक्षक यांना सोबत घेऊन निसर्ग संवर्धनाचा संदेश देत सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीतर्फे वृक्षारोपणाचा कार्यक्रम शाळेच्या आवारात संपन्न झाला. यावेळेस सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीचे अधिकारी, कर्मचारी तसेच the Buddhist international school Kakardhati येथील विद्यार्थी आणि शिक्षकगण उपस्थित होते.
नमस्कार सर्व पुसदवासियांना. मी सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट सोसायटी गोंदिया शाखा pusad येथील शाखा व्यवस्थापक श्री सतीश कांबळे बोलतोय. आपण सर्व इथे एकत्रित जमलोय कारण सहयोग मल्टीस्टेट शाखा pusad येथून आपण वृक्षारोपणाचा कार्यक्रम the Buddhist English International School Kakardhati Pusad येथे सर्व एकत्रित जमलो आहे आणि सर्व कर्मचारी वृंद आणि अ, इंटरनॅशनल स्कूलचे सर्व शिक्षक वृंद आणि सर्व विद्यार्थी आपण इथे वृक्षारोपणाचा कार्यक्रम आयोजित केला आहे. आमच्या सहयोग मल्टीस्टेट शाखा पुसदला दोन वर्षापासून आपण इथं अविरत सेवा देत आहे आणि तुमच्या सर्व यामध्ये सहभागी आहेत. धन्यवाद.